नांदुऱ्यात 41 तलवारी जप्त. अप्पर पोलीस अधीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखेची जिल्ह्यामध्ये मोठी कारवाई. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं दिनांक 20 ऑगस्ट रोजी सायंकाळी मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये एका व्यक्तीकडून 41 तलवारी जप्त करण्यात आल्या. याबाबत बुलढाणा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्यांनी तात्काळ खामगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांना दिली. अप्पर पोलीस अधीक्षक हे स्वतः आपली टीम आणि स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर आपली टीम घेऊन नांदुऱ्याकडे रवाना झाले. नांदुरा येथील शेख वसीम शेख सलीम, राहणार शाहीन कॉलनी नांदुरा, यानं त्याच्या शाहीन कॉलनी नांदुरा येथील राहत्या घरात अवैधरित्या धारदार तलवार विक्री करण्यासाठी मोटरसायकलवर घेऊन जाणार अशा माहितीवरून पोलिसांनी शाहीन कॉलनी येथे जाऊन मिळालेल्या माहितीनुसार शेख वसीम शेख सलीम याच्या घराच्या बाहेर जाऊन पाहिलं असता आरोपी शेख वसीम शेख सलीम हा त्याची पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 28 BN 2277 आणि एक पांढऱ्या रंगाच्या पोतडीचा लांब गठ्ठा गाडीवर ठेवून बसण्याच्या तयारीमध्ये दिसला. पोलिसांनी त्याच्या घराचे लोखंडी गेटच्या आतमध्ये जाऊन त्यास नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव शेख वसीम शेख सलीम, वय वर्ष 33, राहणार शाहीन कॉलनी नांदुरा असं सांगितलं आहे. यावेळी त्याची झडती घेतली असता झडतीमध्ये एकूण 41 तलवारी किंमत 82,000 रुपयांच्या मिळून आल्या. तसेच सदर आरोपीनं गुन्ह्यामध्ये वापरलेली काळ्या रंगाची पल्सर 125 सीसी किमती 80,000 रुपये आणि त्याचा जुना वापरता विवो कंपनीचा चॉकलेटी रंगाचा मोबाईल किंमत 20,000 असा एकूण 1,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी शेख वसीम शेख सलीम, वय वर्ष 33, राहणार शाहीन कॉलनी नांदुरा यास ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात आर्म ॲक्टनुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील कारवाई नांदुरा पोलीस करत आहेत.
दिनांक 20 ऑगस्ट रोजी आम्हाला सूत्रांकडून माहिती होती की असा एक इसम काही हत्यार, अवैध हत्यार बाळगत आहे, बाळगून तो गावामध्ये येणार आहे. या अनुषंगाने आम्ही ही माहिती तात्काळ आमच्या स्थानिक गुन्हे शाखेतले व खामगाव जे अपर पोलीस अधीक्षक आहेत श्रेणिक लोढा साहेब, त्यांना ही माहिती दिली. त्यांनी या माहितीवरून ते 2-3 पथक त्यांनी फॉर्म केले होते आणि सोबत 2 अधिकारी आणि 4 अंमलदार घेऊन आणि त्या संबंधित संशयित इसमाला, ज्याचे नाव शेख वसीम शेख सलीम आहे, तो राहणारा नांदुरा आहे, त्याला अवैध हत्यारासह त्याच्या मोटरसायकलवर त्याला ताब्यात घेतलेले आहे, पकडलेले आहे. त्या संदर्भाने आपल्या नांदुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची सुरू व पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
एकूण 41 तलवारी आपल्याला भेटलेल्या आहेत, अवैध तलवारी, आणि सोबत त्याची मोटरसायकल आणि मोबाईल असा एकूण मुद्देमाल 1,82,000चा मुद्देमाल आहे.